शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या अधिकृत उमेदवारी माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि माझे नेते युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांच्याकडनं मला देण्यात आली. आणि आज मोठ्या उत्साहामध्ये मग आमचे शिवसैनिक उपस्थित होते, मनसेचे सर्व पदाधिकारी आमचे उपस्थित होते, कार्यकर्ते उपस्थित होते, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचं त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या उत्साहात उपस्थित होते. आणि म्हणून एक नवचैतन्य प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये, प्रत्येक पदाधिकाऱ्यामध्ये या विभागाचं आहे. आणि मला विश्वास आहे की केवढीही संकटे येऊन द्या, केवढीही आव्हानं येऊन द्या, तर जोपर्यंत वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिक लढतोय आणि भिडतोय, त्याच्यामध्ये ती क्षमता आहे की विजय कशा पद्धतीनं खेचून आणायचा.
आपला समाज मार्गदर्शक मध्ये सर्वांचं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक 54 मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे अंकित सुनील प्रभू अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी दाखल झाले आहेत आणि या ठिकाणी शिवसैनिक उपस्थित आहेत. बरोबर, काय म्हणजे अंकितचा या ठिकाणी अर्ज दाखल होतोय.
अंकितचा अर्ज दाखल होते, त्यामुळे त्याच्यासाठी आम्ही सर्वजण खूप खुश आहोत. आणि मला वाटतंय अंकित समोरच्याची डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही.
उद्या जास्तीत जास्त मतं
जास्तीत जास्त मतं कशी मिळते त्याचा आम्ही सर्व मिळून आम्ही त्याच्याशी सपोर्ट करेन त्यांना.
हॅलो, लखन पाईकराव आहे. लखनजी, काय माहिती झाला अंकितचा अर्ज दाखल?
जीत तर नक्कीच आहे, पण ती जास्त वोटने आले पाहिजे, हे महत्वाचं आहे. जिंकणार तर आहे, पण आणखीन जास्त वोटने आले पाहिजे. आणि युवा नेतृत्व आहे, युवा चेहरा आहे, तो आलाच पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळे मेहनत करूया.
हॅलो ताई, रवी, तुला काय माहिती झाला अंकितचा फॉर्म भरतोय आपण इथे?
आम्ही सर्वांनी त्यांना चांगला सपोर्ट करायचा विचार केला, विचार त्यांना सपोर्टच करणार आहोत आणि मुंबई वाचवायची आहे. मुंबई मराठा लोकांची आणि मराठा लोकांचीच राहणार.
आपण काय माहिती झालं?
बोला बोला, मुंबई आपली आहे आणि आपलीच राहणार.
मुंबई आपली आहे, मराठी माणसांची आहे, म्हणून मराठी माणसं जी आहेत त्यांनी संपूर्ण मराठी माणसांनी एकत्र येऊन अंकित प्रभू यांना विजय करायचा आणि लोक समोरवाल्याचं डिपॉझिट जप्त करायचं.
ताई, काय शुभेच्छा द्याल अंकितला कशा?
मराठा लोकांची.
मुंबई ही मराठी लोकांची आहे आणि अंकितला बहुमताने विजय करायचा.
धन्यवाद.